त्याचप्रमाणे या पालखी सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय अशोकजी सावंत साहेब यांचंही मी बेलवंडी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय मसरूर साहेब, बीडीओ मॅडम आदरणीय खराटे मॅडम, उपस्थित त्यांची सर्व टीम यांचंही मी गावच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. आरोग्य विभाग, पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे सर्व कर्मचारी ज्यांनी गेल्या चार पाच दिवसापासून या बेलवंडी गावामध्ये हा पालखी सोहळा यशस्वी व्हावा, येणाऱ्या वारकऱ्यांच्या मुक्कामाची सोय व्हावी यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं मी मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी बेलवंडी गावच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. संत श्री निळोबा महाराजांच्या या मानाच्या रथाचं या रिंगणामध्ये आगमन होत आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा रिंगण सोहळा, या रिंगण सोहळ्याचे आपण सर्वजण साक्षीदार होणार आहोत. ज्ञानोबा तुकारामचा जयघोष या बेलवंडी नगरीमध्ये घुमघुमतोय आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. आपल्या गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांच्या चरणी मी प्रार्थना करतो की चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा सोहळा आणि हा वारी सोहळा असाच सुरू राहावा. आणि जे भाग्य बेलवंडी गावाला लाभलेलं आहे की ज्या मानाच्या पालखीचं पहिलं रिंगण बेलवंडी गावामध्ये होत आहे ते अशाच पद्धतीचं सुरू राहावं अशी मी प्रभू पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. या वारी सोहळ्यामध्ये उपस्थित सर्व वारकऱ्यांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. खरं तर आमच्या बेलवंडी गावातील माता भगिनींना हे गेल्या दोन दिवसापासून आम्ही आवाहन करत होतो की आपल्याला महाप्रसाद म्हणून भाकरी आणि भाजीचा महाप्रसाद त्या ठिकाणी करायचा आहे. ज्या ज्या माझ्या माता माऊलींनी भाकरीचा प्रसाद त्या घेऊन आलेला आहे त्या सर्व माता भगिनींचं मी मनापासून सहर्ष असं स्वागत करतो, त्यांचेही आभार मानतो.
कृपया रथाच्या जागेशी.
शेजारचे जे मंडळी आहेत त्यांनी कृपया बाजूला व्हायचे, थोडं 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 साईडला व्हायचे. या ठिकाणी रुद्र आळेरवीची टीम, या ठिकाणी अस्वरबंधू हा मशिनरी या ठिकाणी उपलब्ध आहे.
काय नाही, जरा सगळा होऊ दे ना सोहळा का.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. आतमधले रिंगणाच्या आतमधले सुद्धा खाली बसून घ्या. जे रिंगणाच्या आतमध्ये आहेत त्यांना विनंती आहे, सर्वांनी बसून घ्यायचंय. खाली बसून घ्या सगळे रिंगणातले.
हॅलो, हे पहा, निळोबारायांच्या पालखी सोहळ्याबरोबर एकूण सदुसष्ट दिंड्या चालत आहेत. त्यामध्ये श्रीगोंदा तालुका, पारनेर तालुका आणि शिरूर तालुका येथील दिंड्या सहभागी होत आहेत. महाराष्ट्र शासनानं यावर्षी सालाबाद प्रमाणे अनेक वर्षापासून या दहा मानाच्या पालख्यापैकी नगर जिल्ह्यातली मानाची एकमेव निळोबारायांची पालखी आहे. या पालखीला टाळ्याच्या गजरात सगळे माऊली म्हणा. उभे करा, मध्ये मध्ये उभे ठेव. माऊली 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 वा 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 माऊली ही माऊली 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 माऊली. पाच रिंगण घेणार आहे तो. माऊली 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 ही माऊली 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 माऊली. सगळे चला, दोन्ही बी रिंग, दोन्ही अश्व पळत आहेत आता. टाळ्या वाजवा सगळेजण. वा.
बेलवंडीचा अश्व सुद्धा चोपदार. वा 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 वा.
माऊली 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 ही माऊली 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 ही माऊली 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 माऊली.
मागवा, मागवा. बस बस बस. चला आतमध्ये आणला सगळ्यांना नाव द्या. चला ए, मागे सरका, मागे सरका. तीन नंबर लावून घ्या, तीन नंबर लावून घ्या. वा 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 वा. बस चला पुढचा ग्रुप. अरे टाळ्या वाजवा, स्वागत करा तुमच्या वार पळत आहे.
त्याच्यात वारकरी कमी नाही, बाकीचीच पळायला लागले.
चला साईडला साईडला, पुढचा ग्रुप. अरे वा वा, अरे म्हातारा थांब. माऊली माऊली माऊली, अरे पळा पळा पळा. वा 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 वा. वा, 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 टाळ्या वाजवा, टाळ्या. अरे काय पळालं रे म्हातारं. वा, टाळ्या वाजवा, टाळ्या. वा, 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 वा. वा, वा, वा. पळा, वर, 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 धोतर. धोतर पळालं. वा, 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 वा. अरे निळोबाराय, बोला निळोबा महाराज की.
वा वा
वा वा वा.
रेस रेस खाली मोकळी झालं.
चला या मागं.
मागे सरा, मागे सरा, मागे सरा.
त्याला बाहेर काढा. अरे ते बाहेर काढा ना, मागे सरा. ओय, मागे वा. मागे वा, तुळशीवाला या, उभे राहा. आमदार साहेबांना विनंती, आपण इकडे या. आदरणीय आमदार साहेबांना इकडे या. वा, वा, वा. अरे बसून गेला राव. तुम्ही बसा ना खाली, तुम्ही का त्रास देता? बसा खाली. अण्णा साहेब इकडे बसा खाली. ग्राउंड मध्ये खाली बसा ना राव. आले तर नंबर. अरे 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 अरे, पत्ते नका देऊ. आता एक तू पाहणार आहे का? इकडे हात चला. तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे पहा, मागच्याला नंतर देऊ. एकमेकाला पळताना पायी वाकडा करून पाडू नका बर का. बक्षीस जे तीन येतील त्यांना मिळेल आणि तुम्हाला लापशी संध्याकाळी मागच्यांना. त्यामुळे अरे टाळ्या वाजवा ना राव. शेवटचा आता महिलांचा राऊंड. बास बास आता. अरे आमच्या बाया परत एक चालत आलेला आणि तुम्ही टाळ्या वाजवायला बेलवंडीकर. अरे एक वेळ पडली रे. हा? ये इकडे. वा वा, अरे म्हातारी आली आमची पहिली. वा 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 वा. अरे जोरदार. वा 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 वा. त्याला कसं जायचं? चला चला, उभे राहा, उभे राहा. लवकर यायचं ना.
चला, एक, दोन, तीन, वाजवरी भेटला पांडुरंग भेटला. चला, बस बस, चला चला, पखवादे पखवादे, चला पखवादे, पखवाद निघून चला पखवादे. नाही का? वा, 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 वा. अरे टाळ्या वाजवा रे.
तुझे नाम धर्म वारकरी पंथा पांडुरंग.
अभिनंदन, पोलीस लोकांचं सुद्धा अभिनंदन. कळलं का? वा वा वा, तुमचं अभिनंदन.
माऊली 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 माऊली.
हे पहा, जे माऊली माऊली म्हणणार नाही त्याला परत आयुष्यात बोलता येणार नाही. चला बोला, माऊली माऊली.
माऊली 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 माऊली.
बघा, मला दिसत.
बारीक नाचून. अरे विकी दादा सुद्धा पाचपुते दादा वारकऱ्याचे चिरंजीव आहे, तुमच्या वडील वारकरी आहे, तर तुम्हाला कमी वाटायचं काय कारण? वा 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 वा.
माऊली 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 माऊली.
माऊली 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 आपली जागेवर बसा, जागेवर बसा. माऊली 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 माऊली.
आरती होईल. अण्णासाहेब आणि आमदार साहेब आरती घेतील. सारा समाज आरती होऊन जागेवर थांबेल. चला आरतीला, आरती होईल. मला सांगितलं नाही. चला विणेकरी पांडुरंग पांडुरंग तस्कर.
बेलवंडी येथील संत निळोबाराय दिंडी सोहळ्याच्या अश्वरिंगणाचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा विजय ते आरती घेतील.
SUDARSHAN PRABODHAN News,
पुढे या.
पुणे.
थोडी.